गेले दोन महिन्यापासून शिरूर नगर परिषदेच्या परिसरामध्ये भूमिगत गटाराचं काम करणारा ठेकेदार कधी रस्त्याचं करतो, कधी भूमिगत गटाराचं काम करतो. हे जे काम चाललंय, ज्या ठेकेदारांनी हे काम घेतले त्याचे कामगार शिरूर नगर परिषदेमधील लाईट चोरून त्या लाईटीला का सळया कापण्याचं मोठ्या लोड, ज्याच्या ज्या ज्या मशीन लावल्याने लोड निर्माण होतो आणि त्या लोडमुळे अनेक वेळा नगरपालिकेतली लाईटही गेलेली आहे. अशी सर्व परिस्थिती आहे. गेले दोन महिने तो कटिंग करतोय, सळया कापतोय, परंतु त्याच्याकडे जाणीवपूर्वक प्रशासन दुर्लक्ष करत आहे. जर नगरपालिकेमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, सी सी टी व्ही कॅमेरे यासाठी मुख्याधिकाऱ्यांना ब बसवले आहेत की नगरपालिकेत येणारे लोक, जाणारे लोक, नगरपालिकेत चाललेल्या प्र कामावर लक्ष राहावं यासाठी मुख्याधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये हे कॅ सी सी टी व्हीची टी व्ही बसवण्यात आलेली आहे. त्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून ते सगळं निदर दृष्टीस यावं, परंतु गेल्या दोन महिन्यामध्ये मुख्याधिकाऱ्यांना एकदा ही गोष्ट निदर्शनास आली नाही. ही दुर्दैवी बाब आहे. असं न म्हणता मला असं वाटतंय की त्यांनी ती जाणीवपूर्वक दुर्लक्षित केलेली आहे. आमचं तर असं म्हणणं आहे, गेले दोन ते तीन महिन्यापासून जी वीज चोरी चाललेली आहे तर त्या ठेकेदाराकडून ती वसूल केली पाहिजे. तीन नाही सहा महिन्याचं बिल नगर परिषदेचं त्या ठेकेदारांनी आता भरणं गरजेचं आहे. आता आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना त्या संदर्भात पत्रव्यवहार चालू केलेला आहे, लवकरच चौकशी होईल आणि जे सी सी टी व्ही कॅमेरे लावले ते त्याची पण चौकशी होईल की त्याच्यात ती सत्यता तपासली जाईल आणि का दुर्लक्ष केलं आहे, कोण या ठेकेदाराला पाठीशी घालते. म्हणजे नागरिकांच्या करातून लाईट बिलं भरायची आणि ठेकेदारांचा फायदा करायचा आहे, असे कोण हे अधिकारी जे ठेकेदारांच्या फायद्यासाठी काम करतायत का ठेकेदार नगर परिषदेच्या अधिकाऱ्या अधिकाऱ्यांना मलिदा पुरवत आहेत? ह्या सर्व गोष्टी आता जाणून घेणं गरजेचं वाटतं. धन्यवाद.